अखिल देशस्थ दैवज्ञ समाज विठ्ठल रुक्माई मंदिर कल्याण छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आषाढ शुद्ध एकादशी निमित्त 17 जुलै रोजी विठू माऊलीची काकड आरती, विठू रुक्मिणी मूर्तीची यथासांग महापूजा, पालखी सोहळा, भजन कीर्तन, आलेल्या मान्यवरांचे स्वागत, महाप्रसाद याचे आयोजन करण्यात आले. अखिल देशस्थ दैवज्ञ समाज श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर संस्थाचे अध्यक्ष सूर्यकांत उमाकांत बेल्हेकर, उपाध्यक्ष दामोदर नारायण खोल्लम, सचिव मुकुंद हरिचंद्र निगोजकर, सहसचिव संजय भास्कर फाकटकर, खजिनदार ईश्वर श्याम खोलमकर, सहखजिनदार अनिल कुमार श्रीराम खोल्लम, सर्व विश्वस्त सागर सुनील बेदरकर, तुषार नामदेव बोटेकर, विनायक विठ्ठल बेदरकर, अर्चना अविनाश कडुसकर, विद्या दीपक कोतुळकर, यशवंत पांडुरंग शेट्टे, बाळू केशव बेल्हेकर, चेतन रमेश काळदाते, पांडुरंग मधुकर कडुसकर, विजय वसंत खोलम, महेश चंद्रकांत कोतुळकर यांच्या अध्यक्षतेखाली विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराचे कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी हजारोंच्या संख्येने नागरिकांनी विठू माऊलीचे दर्शन घेतले. मंदिर संस्थेच्या इतिहासातील एक संस्मरणीय धार्मिक कार्यक्रम श्री विठ्ठल रुक्माई मंदिर संत नरहरी महाराज व श्री हनुमान मूर्तींचे प्राणप्रतिष्ठा सोहळा या संस्थेमार्फत करण्यात आले. अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात येतात. 1946 पासून या विठू माऊली मंदिराची स्थापना करण्यात आली. संस्थेमार्फत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा, श्रावण महिन्यात भजन कीर्तन असे अनेक उपक्रम राबवण्यात येतात. यावेळी अखिल देशस्थ दैवज्ञ समाज श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर संस्था कल्याण सभासद अध्यक्ष सूर्यकांत उमाकांत बेल्हेकर, उपाध्यक्ष दामोदर नारायण खोल्लम, चिटणीस मुकुंद हरिश्चंद्र निगोजकर यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी असे अनेक सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या संख्येने राबवण्यात येतात.
सकाळी पहाटे 5 वाजताच महापूजा संपन्न झाली. 5 वाजता सुरू झालेली महापूजा सकाळी 8 वाजता संपली. त्यामध्ये भाविकांनी मोठ्या प्रमाणावर भाग घेतला. त्यानंतर सकाळी जी 7-8 वाजल्यापासून जी लाईन सुरू झालेली दर्शनाची, ती बऱ्याच आज पावसाने पण आपल्यावरती वरदहस्त दाखवल्यामुळं भाविकांनाही त्रास न होता आज त्यांचं दर्शनही सुलभपणे आणि मोठी रांगा आपल्या मंदिराच्या बाहेर लागलेली आहे. मंदिर अत्यंत पुरातन आहे. 139 वर्षापूर्वीचे मंदिर आहे. त्याच्यामध्ये ह्या मागच्या वर्षीच ऑगस्टमध्ये आपल्या ह्या मंदिरामध्ये नवीन मूर्तींची प्राणप्रतिष्ठा सोहळा अत्यंत उत्साहाने साजरा झाला आणि त्यामुळं हे मूर्ती प्रतिष्ठापना झाल्यापासून हे पहिलंच वर्ष असल्यामुळं मोठ्या उत्साहाने हा कार्यक्रम आता संपन्न होत आहे. भाविकांना फराळाचं वाटप होत आहे. त्यानंतर इतरही लोक जे आहेत ते त्यांच्यातर्फे देत आहेत, आमच्यातर्फेही मंदिरातर्फे पण प्रसादाची सोय केलेली आहे आणि हा कार्यक्रम 3 दिवस संपन्न होणार आहे.
उद्याही आमची वार्षिक सभा असणार आहे, महाप्रसाद आहे. आजही उपवासाचा महाप्रसाद आहे. त्यानंतर काल्याचं कीर्तन हे शुक्रवारी आहे. त्यानंतर परत त्या दिवशी पण महाप्रसाद आहे. अशा प्रकारचं 3 दिवसाचा भरगच्च कार्यक्रम आहे आणि दिवसभर सकाळी 9 वाजल्यापासून दर 1 तासाला भजन मंडळीचा कार्यक्रम अत्यंत उत्साहात साजरा होत आहे. ह्यावर्षी तर इतक्या लोकांनी आमच्याकडे अर्ज केले की ते जास्तीत जास्त लोकांना आम्ही संधी देण्याकरता प्रत्येक भजन मंडळाला 1 तासाचा अवधी देऊन तो दिलेली आहे. त्यानंतर आत्ता 4 वाजता आमच्या मंदिराची पालखी सोहळा हा 1-2 किलोमीटरचा संपन्न होणार आहे. त्याकरता ढोल ताशा पथक, तुतारी अशा प्रकारचं वैविध्यपूर्ण आणि भजनी मंडळ यांच्या माध्यमातून हे पालखी सोहळा संपन्न होणार आहे. त्यालाही सर्वांचं सहकार्य मोठ्या प्रमाणात लाभत आहे आणि सर्वांनी दर्शनाला यावं आणि महाप्रसाद आणि सर्वांचा लाभ घ्यावा कार्यक्रमाचा. 139 वर्ष झाली. त्याचा ट्रस्ट आमचा 1959 साली रजिस्टर झाला. त्याच्या अगोदर हे मंदिर होतं, पण त्याचा जो ट्रस्ट आहे तो 17 ऑक्टोबर 1959 साली रजिस्टर झाला ठाण्यामध्ये. तेव्हापासूनचे आमचं काय, आमचे मागचे जे अध्यक्ष होते ते 51 वर्ष सतत एकटे अध्यक्षपदाची त्यांनी जबाबदारी सांभाळली. त्याच्यानंतर हा कार्यभार मला मिळाला आणि त्याचा आम्ही आमच्या परीनं सेवा करण्याचा प्रयत्न करतो आहे. आमची नवीन कमिटी उत्साहाने सर्व हे कार्यक्रमामध्ये भाग घेऊन याच्यात कामकाज चालू आहे. तसंच पुढच्या श्रावण महिन्यामध्ये सुद्धा आम्ही भागवत कथा आणि भजन कीर्तनाचा एक 8 दिवसाचा मोठा 25 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर असा मोठा भरगच्च कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याच्यातही लोकांनी सर्वांनी सहभागी व्हावं अशी मी सर्वांना विनंती करेन.
यापूर्वी ह्या अखिल देशाच्या दैवज्ञ समाज श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर संस्था कल्याण ह्या मंदिराचं पूर्वीचे अध्यक्ष माजी अध्यक्ष मधुकरराव शंकरराव बेलेकर हे होते. दीर्घकाळ त्यांनी अध्यक्षपदाची धुरा सांभाळली आणि अत्यंत समर्थपणे आणि त्यांच्या कारकिर्दीमध्ये ह्या मंदिराचा त्यांनी जीर्णोद्धार केला आणि आज ही वास्तूमध्ये आपण उभे आहोत, बसलेलो आहोत, ते त्यांच्याच कर्तबगारीमुळे त्यांनी ही वास्तू उभी करून समाजाला सेवेसाठी दान केलेली आहे. दुसरं असं आहे की ह्या मंदिरामध्ये केवळ आषाढ एकादशी व्यतिरिक्त वर्षभर समाजसेवा, धार्मिक कार्यक्रम, भजन, कीर्तन, प्रवचन हे चालू असतात. श्रीकृष्ण जयंती असेल, संत नरहरी महाराज पुण्यतिथी असेल, श्रावण महिन्यामध्ये कार्यक्रम असतात, श्री रामजन्म असतो, अनेक कार्यक्रम आपण साजरे करतो. त्यामधून काय असतं की समाज प्रबोधन, आपले हिंदू संस्कृतीचं जतन, संवर्धन करण्याचा प्रयत्न केला जातो. उत्तम कीर्तनकार, प्रवचनकार आम्ही इथे त्यांना निमंत्रण देत असतो आणि या धार्मिक जी भावना आहे ती वृद्धिंगत व्हावी, इथे जास्तीत जास्त समाज आणि जास्तीत जास्त भाविक इथे यावेत ही आमची त्यामागची भावना असते. इथे अन्नदान चालत असतं. ज्या ज्या वेळेला इथे कार्यक्रम हे करू त्यावेळेला केवळ धार्मिक भावना व्यतिरिक्त अन्नदानाचा सुद्धा इथे कार्यक्रम केला जातो. आणि विशेष म्हणजे आमच्या मंदिर संस्थेला आज जे विद्यमान अध्यक्ष आहेत माननीय श्री सूर्यकांतजी उमाकांत बेलेकर, फार उत्तम, प्रामाणिक, अभ्यासू आणि संयमशील असं सगळ्यांना समजून घेणारे असं व्यक्तिमत्व आम्हाला लाभलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या कारकिर्दीमध्ये गेले 3च वर्ष झाली, 22मध्ये त्यांची निवड झाली, परंतु 3 वर्षामध्ये बरंचसं त्यांनी बॅकलॉग भरून काढलेला आहे. बरीचशी राहिलेली कामं त्यांनी पूर्ण केली आणि समाजाचा आणि मंदिर संस्थेचा त्यांनी आर्थिक प्रगती साधलेली आहे.
Bureau report, Indian TV news.